नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मुलांच्या अगदी लहान मोठ्या छोट्या मोठ्या अगदी भुकेसाठी आज आपण बनवणार आहोत अगदी मक्याचा चिवडा. हा मक्याचा चिवडा अगदी आंबट, गोड, तिखट सगळी चव त्याच्यामध्ये असते आणि लागतो सुद्धा अगदी कुरकुरीत. हवाबंद डब्यात ठेवलं तर तुम्हाला महिनाभर काहीही होणार नाही. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे एखादं छोटंसं पॅन घ्यायचं आणि त्याच्यामध्ये घालायचं एक मोठा चमचा बडीशेप. त्याला चांगलं अगदी मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचे, थंड करायचे आणि त्याला थंड केल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर आपण त्याच्या अगदी पावडर करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पावडर असेल तर एकदम उत्तम होईल. तर अशा प्रकारे पावडर केला की आता काय करूया आपण, जो चिवड्याला आपल्याला मसाला लागेल तो आपण ह्याच्यामध्येच घालून थोडासा फिरून घ्यायचा. धणेपूड घालायचे, त्याचबरोबर घालायचे मीठ. मीठ घातल्यानंतर आपण थोडंसं घालायची हळद, जास्त प्रमाणात नाही घालायची, फक्त अर्धा चमचा घातली तरी हरकत नाही. सगळ्यांचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन. त्याचबरोबर घालायचे लाल तिखट, इथे मी दोन्ही प्रकारचे तिखट घातलेले. नंतर घालायचे आपण याच्यामध्ये चाट मसाला आणि आमचूर पावडर. थोडंसं आता हे सगळं एकदम जरासं फिरून घ्यायचं आणि नंतर आपण हा मसाला रेडी होतो. तिखट मी तुम्हाला म्हटलं की मी काश्मीरी घेतलं होतं आणि दुसरंही तिखट घेतलं होतं, म्हणजे तुम्हाला जे सोयीस्कर वाटतं ते तुम्ही घ्यायचे. मसाला रेडी झाला. आता बघा चिवड्यासाठी आपण जिन्नस काय घेतले. सगळ्यात अगोदर बघा हा जो चिवडा असतो ना तो आपल्याला बाजारात कुठेही मिळतो. त्यांना सांगायचं की आम्हाला मक्का, जे आम्हाला चिवडा बनवायचा त्याचा द्यायचा, म्हणजे तुम्हाला तो मक्का नक्की देतील. आता इथे आपण शेंगदाणे, चण्याची डाळ, भाजकी चण्याची डाळ, मिरच्या, खोबरं, काजू आणि त्याचबरोबर घेतला इथे कढीपत्ता. कढीपत्ता हा ओला होता पण मी त्याला सुकवून घेतला. त्या पावसाळ्यामध्ये तुम्ही कसा सुकवायचा ती तुम्हाला एक टिप छानशी सांगते. कढीपत्ता अगदी चांगला घ्यायचा, ताटामध्ये घालायचा, मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचा अगदी तीस चाळीस सेकंद, पुन्हा काढायचा, पुन्हा त्याला ठेवायचा, असं दोन तीन वेळा करा, मस्त कुरकुरीत होतो. पहा आपला मस्त कढीपत्ता कुरकुरीत झालेला आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आणि अशा प्रकारची जाळी घ्यायची, म्हणजे सगळे जिन्नस आपल्याला भाजायला अगदी सोयीस्कर होतात. शेंगदाणे घालायचे, छान असे अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजले गेले की तेही काढून घेऊया. हे काढल्यानंतर आपण ती भाजकी चण्याची डाळ आहे ती सुद्धा आपण करायची, ही भाजलेलीच आहे पण थोडीशी तेलामध्ये आपण करून घ्यायची, कारण का आपला हा चिवडा अगदी आपण महिनाभर ठेवणार आहोत, म्हणजे आपला खराब होता कामा नये. आता या ठिकाणी सुद्धा चण्याची डाळ आपली भाजली गेली की नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे काजू. आता मात्र काजू घालताना जास्त प्रमाणात करायचे नाही, कारण काजू ना लगेच अगदी लालसर होतात, म्हणून अगदी दोन सेकंद, दोन तीन सेकंद ठेवायची आणि पटकन त्याला काढून घ्यायचं. आता काजूही आपले झालेले आहेत. तर आता आपण राहिलं शिल्लक आपलं खोबरं. सुकं खोबरं सुद्धा जास्त अगदी काळसर करायचं नाही, थोडंफार घालायचं आणि तेलात अशा प्रकारे करायचं. आपण ज्याप्रमाणे आपण चिवडा बनवतो त्याचप्रमाणे सगळी प्रोसिजर आहे, फक्त असं आहे की मक्याचा अगदी मस्त चवीला लागतो. आता हे झालं की सगळी आपण जिन्नस एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे, म्हणजे परातीत काढली. आता हे गरम असतानाच तेव्हा तो मसाला लावायचा, म्हणजे तो मसाला अगदी व्यवस्थित सगळ्या ठिकाणी लागला जातो.
छान असा आपला मसाला लागतो आणि सगळं अगदी व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे मी अशा प्रकारे केलं आहे, हाताने करत नाही आहे. थोडंसं थंड झालं की आपण हाताने करू शकतो. आता हे सगळं झालं की आता आपण काय करायचं आहे, पुन्हा ती कढई आपण ठेवायची तेल गरम करायला आणि त्याच्यामध्ये आपण करणार आहोत जो मक्का आणलेला आहे आपण तो भाजून घ्यायचा आहे. अगदी थोड्या प्रमाणात आपण घालायचं, असं मूठभर घालायचं आणि नंतर त्याच एखाद्या चाळणीने आपण त्याच जाळीवरती काढायचं. पटकन होतो तो, वेळ लागत नाही, फक्त तेल गरम असलं पाहिजे, पण पटकन अगदी फुलला जातो. जसे पोहे असतात ना त्याचप्रमाणे तो फुलला जातो. अशाच प्रकारे काढून घ्यायचे, म्हणजे तेल जे एक्स्ट्रा तेल असेल ते सगळं निघून जाईल. पुन्हा एकदा आपण तुम्हाला मी काळू करून दाखवते की कशा प्रकारे करायचं. अशा प्रकारे टाकायचं, दोन तीन सेकंड थांबायचं आणि पटकन असं काढायचा. आता सगळं अगदी हा जो मक्का मी व्यवस्थित सगळा भाजून घेणार आहे छान असा. पहा आपला मक्का छान असा भाजला गेलेला अगदी कुरकुरीत लागतो, असा सुद्धा खायला छान लागतो. आता ही जी परातीमध्ये आपण सगळं ठेवलं तर जिन्नस त्याच्यामध्ये हा सगळा आपण टाकायचा आहे मक्का आणि त्यानंतर या ठिकाणी हा गरम असतानाच आपण टाकायचे मसाला आणि या मसाला टाकल्यानंतर सगळं काही आपण अगदी व्यवस्थित हाताने छान असं अगदी याला मिक्स करून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने करायचे. खरं म्हणाल ना हा मक्याचा चिवडा अगदी छान लागतो. त्याच्यामधल्या त्या चवी आपल्याला अगदी खूप आव म्हणजे चव एवढी चांगली असते ना की खायला अगदी मस्त अप्रतिम लागतो. पुन्हा कढई ठेवायची, तेल चांगलं गरमच आहे. तर या ठिकाणी मात्र काळजीपूर्वक हिरव्या मिरच्या थोड्याशा भाजून घ्यायच्या, कारण हिरव्या मिरच्या भाजताना थोडंसं त्याला कट करायच्या, म्हणजे त्याला थोडा चिरा पाडायचा, नाहीतर ते बी त्याची उडण्याची शक्यता असते. बघा मिरच्या छान भाजल्या गेलेल्या आहेत, त्याही काढलेत आणि त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता तो जरासाच भाजून काढायचा आहे. आपण एरवीच त्याला अगदी चांगला चांगला कुरकुरीत केलेलाच आहे, पण जरासा तेलातनं भाजून काढायचा आहे. आता मिरच्या आणि कढीपत्ता तो त्या परातीत टाकलाय मी. आता हे सगळं झालं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही चिवडा कधी बाहेर गेलात तर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये तो अगदी गोडसर थोडासा लागतो, कारण का त्याच्यामध्ये साखर मात्र जास्त प्रमाणात घातली जाते. तीच चव तुम्हाला इथे सुद्धा अशीच येईल, फक्त साखर तुम्ही कमी जास्त तुमच्यावरती, तुम्हाला जितके कमी जास्त करू शकता करू शकता. आता अशा प्रकारे सगळं केल्यानंतर चमच्याने अगदी व्यवस्थित मिक्स करायचे. छान असा आपला अगदी चिवडा मस्त कुरकुरीत, आंबट, गोड, तिखट सगळी चव असलेला अगदी मस्त बनलेला आहे. आणि आपण आता त्याला काढून एका भांड्यामध्ये ठेवायचे. अशा प्रकारे तुम्ही करूनही पाहिजे, तुम्हाला नक्की अगदी सोपंही जाईल आणि मुलांनाही खूप आवडेल. हा आपला मक्का मक्याचा चिवडा अगदी मस्त रेडी झाला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्कीच सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि आपण पुन्हा एका भेटायचं एका छानशा रेसिपी बरोबर.